उद्या उद्या.
नाही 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 नाही, हे सगळे कामचोर आहेत KDMC वाले.
खरं आहे, खरं आहे.
काय?
नाही, खरं आहे.
हे कामचोर आहे, यांना फक्त पैसे जिथे भेटतील ना ते तिथे जातात.
बस बस बस.
काय?
त्यांना काय घेणं नाही यांचं.
बनाने वाले ये है कि भाई इसमें
जय शिवराय. मी SandipNaikBaBa 24/7, त्याचबरोबर 384 जनतेचा आमदार. तर हा स्पॉट बघितला असेल, हा आहे वाजपेयी चौकाच्या इथला.
समोर RK बाजार आहे.
हा वाजपेयी चौक RK बाजारच्या बरोबर समोरच आहे. Ravindra height, Ravindra arcade, okay ना. लाखो लिटर पाणी वायाला चाललं इथून, पिण्याचं पाणी आहे.
ते बघ हे वॉल.
या ठिकाणी हा वॉल आहे. मला काही दिवसापूर्वी इथून एक हे आलं होतं, जेव्हा माझं उपोषण होतं ना. आपलं उपोषण कधी होतं पलीकडं?
20 फेब्रुवारी.
20 फेब्रुवारीला. मग त्याच दिवशी बरोबर ह्या ठिकाणी एक पोरगा करंट लागून, हा नाही नाही, करंट लागून मेलाय तो.
इथं साफ करताना काय नाही, साफ करताना काय?
हा, तो मुलगा कामाला होता शिवाजी देशमाने यांच्याकडे. पण काय माझ्याकडे काही व्यवस्थित खबर कोणी पाठवलीच नाही आणि तो जो मुलगा मेलाय त्याची लोक पण माझ्याकडे येऊन मला भेटली नाही. आता काय त्यांच्यामध्ये गोड बंगाल झाले काय कळायला मार्ग नाही. पण मी प्रत्येक अधिकाऱ्याला फोन केला तर ते बोलतात काय आम्हाला काय नाईक बाबा माहिती नाहीये. चला असो.
या या या.
अरे पाणी कधीपासून वाहतंय?
बोला बोला दोन.
हा,
बरेच दिवस झाले तुला. 15 एक दिवस होऊन गेले.
15 दिवस होऊन गेले ना. तुम्ही काय बघत होता आम्ही आलो त्यावेळेस इथे?
पुढं नाही, आता इथे बघतो ना, पाणी आवडतं ना लहान आहे ना तो.
तुम्ही आता इथे बघत होता ना पाणी ना. हा, लहान मुलांना पाणी आवडतं, पण भविष्यामध्ये हे पाणी लहान मुलांना भेटेल का?
तेच ना.
यांच्या हे जेव्हा आपल्या वयाचे होणार तेव्हा पाण्यासाठी वन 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 फिरावं लागणार त्याला.
नाही
ये पानी कब से देख रहे हो?
बहुत दिन से,
हाँ,
हा,
सालों साल से लगता
हाँ ना,
सालों साल से.
नहीं,
ये बंद ही नहीं होता है.
चालू चालू नहीं.
हाँ,
नहीं नहीं, ये पानी एक गड्ढा में पानी था.
क्या बोल रहे?
कई सालों से ऐसा कैसा बह रहा है, बहुत वेस्टेज हो रहा है, सालों से बह रहा है, बहते नहीं होता।
कई साल से बह रहे हैं ना. एक बीच में कोई तो साफ सफाई कर रहे थे, कोई मर रहा था क्या? नहीं मालूम ना. वो
अरे पहले खड्डे को था, अभी ज्यादा हो गया.
लेकिन ये पहले ये करना चाहिए।
करना चाहिए ना, KDMC ने करना चाहिए लोगों को पानी नहीं पीने के लिए.
पानी वेस्टेज जा रहा है, या पाण्यामध्ये कमीत कमी
ये पीने का पानी एकदम.
जास्त 24 तास लोगों का पीने का ये हो जाता था ना.
पीने का पानी, शुद्ध पानी है।
इथे लोकांना पाणी नाही पियाला.
पाणी पुरवठा विभागाचे आयुक्त अशोक घोडे त्यांना मेसेज पाठवा. बोला.
बोला, काही पाणी बंद करा म्हणून.
बोला बोला.
बोला ना, हरकत नाही.
काय पाणी बंद करा
हे पाणी बंद व्हायला पाहिजे.
है ना?
किती दिवस झाले आज चालू आहे.
ह्या मुलाच्या भविष्यासाठी तरी पाणी बंद करा, है ना?
बंद करायला पाहिजे, बरोबर.
आपलं तर भविष्य गेलेलंच आहे आता, पण हे जे लेकरू आहे, लेकरूच्या भविष्यासाठी हे पाणी बंद व्हायला पाहिजे.
नाही, खरं आहे की.
हे पाणी कधी कधी पण हे बघा,
काय काय काय
24 तास पाणी चालूच आहे.
24 तास चालू असतं.
बंद करायला काही प्रयत्न झालेच नाही का आजपर्यंत? तो वॉल आहे त्याचा, पाणी तोडायचा आणि बंद करायचा.
जर 24 तास एवढं पाणी वाहत असेल तर मग प्रशासन जाऊ द्या, मी राजकीय लोकांना सांगतोय, आपण कशाला बॉम्बा मारताय मग? पाणी नाही, पाणी नाही, पाणी नाही. तुमचं लक्ष इथं आहे का? प्रतिनिधींना पण गरज आहे बघायची.
गरज आहे, त्यांनी पण याच्यामध्ये पुढाकार घ्यायला पाहिजेत आणि याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत.
हा,
काय आज
जर जागृत प्रतिनिधी जर नसेल मग त्याला नगरसेवक आणि आमदार का निवडून द्यायचं गरज आहे?
बरोबर आहे. हे जे पाणी वाहत आहे हे याच्या आधी मी एकदा लाईव्ह केला होता आणि त्याच्यानंतर आमचे मोहिद्दीन शेख सर आहेत निर्भय महाराष्ट्र पार्टीचे, त्यांनी सुद्धा याचे व्हिडिओ वगैरे पाठवले होते, पण याच्यावरती कुठली कारवाई झाली नाही.
हा, तुम्ही केलं त्याला येऊन.
हे 24 तास वाहणारं पाणी असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे, बरोबर आहे का काका? हे बरोबर आहे ना? 24 तास एवढ्या पद्धतीने जर पाणी वाहत असेल तर याच्यावर किती कुटुंबाचं पाण्याचं प्रश्न सुटेल हा विचार महापालिकेने करायला पाहिजे. काय तर याच्यावरती लवकर लवकर तुमचा काय वॉल लिकेज असेल काय असेल तर ते काढा आणि हे पाणी बंद करा, अशी निर्भय महाराष्ट्र पार्टीची मागणी आहे.
जर वर्षानुवर्ष चालू आहे मग इथं आपल्याला भजन मंडळी आणावं लागेल मग, है ना?
हो, काय भजन मंडळी आणावं लागेल. काय
है ना? जे पाणी बंद नाही झालं तर आपण इथं भजन मंडळ भजन काय करायचं का? भजनी आहे ना, भजनी मंडळ आहे ना, ओ यहाँ पे आपण भजन बजाएंगे.
हा, रोड पे बैठ के भजन बनाएंगे, रोज जब रास्ता बंद हो जाएगा तो ऑटोमेटिक आएंगे पानी बंद करने के लिए. काय
नमस्कार, जय शिवराय. बघा हे काय चाललंय.
हे आता नाही, हे कमीत कमी 4-5 वर्षापासून याचं पाणी आपला KDMCचा वाहत आहे, याच्याकडे कोण लक्ष घालत नाही.
हा, वाहतंय ना?
एक जीव गेला याच्यामध्ये,
हा ना,
हो ना,
एक जीव गेला आहे 2 महिन्यापूर्वी, 3 महिन्यापूर्वी.
हा, इथे का?
इथे शॉक लागून इथे शॉक लागून एक माणूस मेलेला आहे.
इथे इथेच ना मेलेलं आहे का?
त्याचं काय केलं, याच्या पुढे काहीच नाही. कुठला कॉन्ट्रॅक्टर?
मला पण त्याची माहिती शॉर्टकटमध्ये आली, पण कोणी माझ्याकडे घेऊनच आलं नाही काय प्रकरण आहे ते वगैरे.
अहो हे आता नाही, 4-5 वर्षापासून पाणी इतकं पाणी वाहत आहे की या 4 सोसायटीना पुरेल पाणी.
बरोबर बरोबर.
आता नाही, 4 सोसायट्यांना
आता हे पाणी बंद होईल का चालू राहील?
नाही, आता हे बंदच राहणार आहे.
नाही, चालू राहणार आहे असं.
हा, बंद म्हणजे आता केलं तर
नाही नाही नाही, हे पाणी जे वाहत आहे हे पाणी चालू राहणार कंटिन्यू का बंद होतं?
नाही, बंद नाही होत कधी, कधीच बंद होत नाही.
बंद नाही होत ना?
24 तास वाहत आहे ते.
कामच करत नाही तर काय करणार?
चालते.
24 तास वाहणार आहे पाणी आहे.
बरं झालं तुम्ही आलात.
वेल, तुम्ही कुठे राहिला? जय शिवराय. व्हिडिओ बघता का आमचे?
अहो काय, आम्ही मोदींच्या इथेच आहे ना आम्ही.
हा ना.
कशाला हो?
तिकडे चाललोय आता आम्ही तिकडे.
तिकडे चाललोय आता त्यांच्या इथं.
काय काका भेटलो ते चंदन काका.
हा.
चंदन काका.
चंदन काका, चंदन काका. आत्ताच आपल्याला चंदन काका भेटले होते आणि त्यांनी खरी परिस्थिती सांगितलेली, इथं कोणीतरी अध्यक्षजी मेले.
हा, इथं करंट लागून मेलाय असं त्यांचं म्हणणं आहे.
आता हे कन्फर्म झालंय.
काय
आता आपण याचा सातबारा काय असत ना ते,
त्याचा माहिती काढू नये त्याची. काय काय झालं होतं, त्या कॉन्ट्रॅक्टरला भेटू, त्यालाही विचारू की तुमचा कामगार होता का.
हा, याच्यात कोण गेलं, काय गेलं. अशोक घोडे, सहायुक्त पाणी खातं. तर माझी तुम्हाला विनंती आहे की, आणि त्याचबरोबर जे काही अधिकारी असतील, काही काही चेंज झालेत, मागच्या वेळेस सराफ होते ते आता बदललेत, त्यांच्या जागेवर वारंगा असे कोणतरी आलेले आहेत, माहिती नाही मला, पण त्यांना मी सांगू इच्छितो, दखल घ्या. पाणी नाही, पाणी नाही, पाणी शॉर्टेज आहे, पाणी शॉर्टेज आहे, पूर्ण टिटवाळा बोंब मारू राहिले आणि इथं लाखो लिटर पाणी रोज वायाला जाते. तर याची दखल टिटवाळ्यातील नागरिक घेणार की नाही घेणार? बरोबर ना? जनता जागे व्हा, आपणच मालक आहोत, तर आपल्यालाच प्रश्न विचारायचे त्यांना. जोपर्यंत प्रश्न विचारणार ना तोपर्यंत तुम्ही कोणीच नाहीये या जगामध्ये. आपण वडिलांना प्रश्न विचारतो ना, तुम्ही लोक काय काय केलं माझ्यासाठी, आईला प्रश्न विचारतो ना, काय केलं माझ्यासाठी. अरे तुमच्यासाठी त्यांनी जन्म दिलाय, तेच खूप महत्वाचं आहे. कळतंय ना मी काय बोलतोय? मग तुमचा जो जन्म दिलाय ना, तो जन्माचं कर्तृत्व करून दाखवा आणि पुढे या आणि प्रश्न विचारा. धन्यवाद.